बालमित्रांनो, आज आपण काळ ही संकल्पना समजून घेणार आहोत. काळ म्हणजे वेळ. तर हा मराठीतील व्याकरणाचाच थोडक्यात भाग आहे. तर पाहता काळ म्हणजे काय, तर आता आपण त्याचा अर्थ समजून घेऊया. क्रियापदावरून क्रिया कोणत्या वेळी घडली याचा जो बोध होतो यास काळ असे म्हणतात. आपण क्रियापद म्हणजे काय हे शब्दांच्या जातीमध्ये पाहिलेलं आहे आणि क्रियापद कोणकोणती असतात तेही आपल्याला माहीत आहे. तर क्रियापद म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा क्रियावाचक शब्द. या सगळ्या असे जे शब्द असतात त्या शब्दांना क्रियापद असं म्हणायचं आहे, कारण क्रियापद असल्याशिवाय आपलं वाक्य पूर्ण होत नाही. तर पहा, आपल्याला काळ या संकल्पनेमध्ये क्रियापदावरून क्रिया कोणत्या वेळी घडली, म्हणजे जे क्रियापद आहे त्या क्रियापदावरून क्रिया कोणत्या वेळी घडलेली आहे याचा बोध होतो, त्यास काळ असे म्हणतात. क्रिया आज घडली, काल घडली, उद्या घडणार आहे असं, तर त्याला म्हणायचं आहे काळ. तर ह्या काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ. तर आता आपण सुरुवातीला वर्तमान काळ म्हणजे काय ते समजून घेऊया. क्रियापदाच्या रूपावरून, आता तुमच्या लक्षात आलेलं आहे क्रियापद कशाला म्हणायचं. तर पहा, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया आता घडते किंवा चालू आहे असे जेव्हा समजते तेव्हा तो वर्तमान काळ असतो. तर आपल्याला क्रियापदाच्या रूपावरून जी क्रिया घडत आहे किंवा आपण जी काही कृती करत आहोत ती आता घडत आहे किंवा ती सध्या चालूच आहे असे जेव्हा समजते त्यावेळेस त्याला काय म्हणायचं आहे, वर्तमान काळ असे म्हणतात. आता पहा, आपण उदाहरणादाखल पाहूया. मी अभ्यास करतो. आता आपण सध्या अभ्यास करत आहोत, तर यावेळेस काय आहे, त्या वाक्याचा प्रक म्हणजे काळाचा प्रकार येणार आहे वर्तमान काळ. मी अभ्यास करतो, मी पुस्तक वाचते, म्हणजे ती क्रिया काय आहे, सध्या चालूच आहे, ती घडतच आहे, म्हणून त्याला काय म्हणायचं आहे, वर्तमान काळ म्हणायचं आहे. तर हे अतिशय समजून घेणं महत्त्वाचं आहे. तर आता आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत काळाचा भूतकाळ. तर पहा, भूतकाळ म्हणजे काय, तर क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पूर्वी घडली म्हणजे ती क्रिया घडून गेलेली आहे असे जेव्हा कळते तेव्हा तो भूतकाळ असतो. आपण एखादं जे काही काम करत असू किंवा एखादी जी काही क्रिया किंवा कृती असते ती अगोदरच घडून गेलेली आहे, त्याला काय म्हणायचं आहे, भूतकाळ असं म्हणायचं आहे. शक्यतो काल घडलेल्या घटना, थोड्या वेळापूर्वी घडून गेलेली घटना, त्याला काय म्हणायचं आहे, भूतकाळ. आता उदाहरणार्थ पहा, मी अभ्यास केला. आता वर्तमान काळामध्ये काय होतं, मी अभ्यास करतो, मग त्यावेळेस वर्तमान काळ असतो. परंतु या ठिकाणी काय आहे, मी अभ्यास केला, करून झालेला आहे त्याचा अभ्यास किंवा आपला स्वतःचा अभ्यास करून झालेला आहे, म्हणजेच क्रिया पूर्ण घडून गेलेली आहे, त्यावेळेस भूतकाळ असतो. आता पहा, सीताने पुस्तक वाचले, तिने वाचून टाकलेलं आहे अगोदरच पुस्तक सीताने, म्हणून सीताने पुस्तक वाचले या वाक्याचा प्रकार भूतकाळ हा येतो. म्हणजे घडून गेलेल्या घटना सगळ्या, तासापूर्वी घडलेली असेल, पाच मिनिटापूर्वी घडलेली असेल, तर घडून गेलेली घटना त्याला काय म्हणायचं आहे, भूतकाळ असं म्हणायचं आहे. तर आता तिसरा प्रकार आहे भविष्यकाळ.
पहा, क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडेल म्हणजे ती क्रिया अजून घडलेली नाही, तर तेव्हा काय असतो? भविष्यकाळ असतो. म्हणजेच क्रियापदाच्या रूपावरून क्रिया पुढे घडेल असे जेव्हा कळते तेव्हा भविष्यकाळ असतो. म्हणजे ती घडलेली नाही किंवा ती चालूही नाही, तर ती पुढे घडणार आहे, त्यावेळेस काय असतो? भविष्यकाळ असतो. उदाहरण पहा, मी अभ्यास करीन. करीन अजून आपण अभ्यासाला सुरुवात केलेली नाही, पण आपला विचार आहे करण्याचा, म्हणून मी अभ्यास करीन. त्यानंतर मधुने लाडू खाल्ला असेल, आपल्याला माहीत नाही ॲक्च्युअल, त्यावेळेस पण काय येतो? त्यावेळेस भविष्यकाळ येतो. तर अशा प्रकारे हे काळाचे मुख्य तीन प्रकार आहेत, भूतकाळ, वर्तमानकाळ, भूतकाळ आणि वर्तमानकाळ. तर तुम्हाला इयत्ता चौथीच्या मंथन स्पर्धा परीक्षेमध्ये तर जे काही वाक्य दिलेली असतात त्या वाक्यांचे तुम्हाला काळ शोधायचे असतात, म्हणजे ते वाक्य कोणत्या काळामधलं आहे ते शोधायचं आहे. अशा स्वरूपाचे प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येत असतात. तर आता आपण पुस्तकातील व्यवसायच पाहणार आहोत. तर पहा, या ठिकाणी आपला मंथन पुस्तकातील हा व्यवसाय आहे चौथीच्या. एक प्रश्न एक ते तीन साठी सूचना, म्हणजे ही जी आपल्याला सूचना या ठिकाणी दिलेली आहे ती सूचना आपल्याला पहिला, दुसरा आणि तिसरा या तीन प्रश्नांसाठी वापरायची आहे. खालील वर्तमानकाळी वाक्यांचा पर्याय क्रमांक शोधा. तर हे लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला काय शोधायला सांगितलेलं आहे, वर्तमानकाळी वाक्य शोधायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला चार पर्याय दिलेले आहेत. तर पहिला पहा, स्नेहा गोष्ट सांगत आहे. दुसरा आहे स्नेहा गोष्ट सांगेल. तिसरा आहे स्नेहाने गोष्ट सांगितली. चौथा आहे स्नेहा गोष्ट सांगणार आहे. तर आता आपला नियम काय आहे वर्तमान काळाचा, ती क्रिया सध्या घडत आहे, ती चालू आहे. तर असं कुठल्या वाक्यामध्ये आहे? तर पहा, स्नेहा गोष्ट सांगत आहे, तिची गोष्ट सांगण्याची जी कृती आहे ती चालूच आहे, म्हणून त्याला म्हणायचं आहे वर्तमान काळ. आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. आता पर्याय क्रमांक दोन मध्ये पहा बरं, स्नेहा गोष्ट सांगेल, ती सांगणार आहे, तिने आणखीन सांगितलेली नाही, तर या ठिकाणी येणार आहे भविष्यकाळ. सांगेल, करेल, जाईल, तर असे रूप असलं की त्यावेळेस तो भविष्यकाळ. आता स्नेहाने गोष्ट सांगितली, तिची कृती सांगण्याची पूर्ण झालेली आहे, त्यामुळे या ठिकाणी येणार आहे भूतकाळ. आता स्नेहा गोष्ट सांगणार आहे, सांगणार आहे, तिने सांगितलेली नाही, या ठिकाणी सुद्धा काय येणार आहे भविष्यकाळ. तर अशा पद्धतीने आपल्याला विचारलेलं होतं वर्तमानकाळी, तर या ठिकाणी स्नेहा गोष्ट सांगत आहे ही कृती चालू आहे, त्यामुळे आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक एक. परीक्षेमध्ये तुम्ही अशा पद्धतीनं गोल रंगवायचा आहे एक क्रमांकाचा. आता प्रश्न दुसरा पहा, सूर्य पूर्वेला उगवला, आपला वर्तमान काळच शोधायचा आहे.
उगवला ही क्रिया घडून गेलेली आहे म्हणून या क्रियेमध्ये भूतकाळ येणार आहे. आता दुसरा पहा, सूर्य पूर्वेला उगवत आहे म्हणजे सूर्य उगवण्याची क्रिया आता चालू आहे, त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन, हे वर्तमान काळी आहे. आता तिसरं पहा, सूर्य पूर्वेला उगवेल, उगवेल अजून तो उगवलेला नाही, या ठिकाणी येणार आहे भविष्यकाळ. सूर्य पूर्वेला उगवला होता, उगवून गेलेला होता, क्रिया घडून गेलेली होती उगवण्याची, या ठिकाणी येणार आहे भूतकाळ. तर आपल्याला वर्तमान काळ विचारला होता म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक दोन. आता प्रश्न तिसरा पहा, मोहनने दुकानातून डाळ, तांदूळ आणि साखर आणली, आणली त्यानं म्हणजे ही क्रिया घडून गेलेली आहे, भूतकाळ येतो. लीला बर्फवाल्याकडे पळत गेली, तिची पण जाण्याची क्रिया झालेली आहे. आमची सहल दौलताबादला जाणार आहे, आणखीन ती सहल गेलेली नाही, जाणार आहे, म्हणजे या वाक्यामध्ये भविष्यकाळ येतो. आता पर्याय क्रमांक चार पहा, हमीद व्यायाम करत आहे, हमीदची व्यायाम करण्याची क्रिया या ठिकाणी चालू आहे म्हणून वर्तमानकाळी रूप का पर्याय क्रमांक चार येणार आहे, हमीद व्यायाम करत आहे. आता प्रश्न पुढचा पहा, चार ते सहा साठी सूचना म्हणजे चौथा, पाचवा आणि सहावा या तीन प्रश्नासाठी ही सूचना आहे. खालीलपैकी भूतकाळी वाक्यांचा पर्याय क्रमांक शोधा. तर आता आपल्याला भूतकाळ म्हणजे काय ते माहीत झालेलं आहे. जी घटना घडून गेलेली आहे पूर्वी त्या वाक्यामध्ये भूतकाळ असतो. आता पहा पहिला पर्याय, अजय अभ्यास करतो, करत आहे तो अभ्यास सध्या म्हणजे तो वर्तमान काळ आहे. अजयने अभ्यास केला ही सुद्धा क्रिया घडून गेलेली आहे. आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक दोन. तरी पण आपण पुढचे पर्याय पाहूया. अजय अभ्यास करील, त्यांना आणखीन अभ्यास करण्याची कृती केलेली नाही, तो करील म्हणजे हा आहे भविष्यकाळ. पर्याय क्रमांक चार, अजय अभ्यास करणार आहे, केलेला नाही. आपल्याला पाहायचा आहे भूतकाळ म्हणून येणार आहे अजयने अभ्यास केला, पर्याय क्रमांक दोन. आता प्रश्न पाचवा पाहायचा आहे, आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी असेल, काल सुट्टी होती, परवा सुट्टी असेल. आपल्याला काय शोधायचं आहे याच्यामधला भूतकाळ शोधायचा आहे म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक तीन, काल सुट्टी होती. काल काही ज्या घटना घडून गेलेल्या असतील त्या सगळ्या भूतकाळात येतात, उद्या घडणाऱ्या सगळ्या भविष्यकाळात आणि आज घडणारी घटना सगळी ही वर्तमान काळात. आता प्रश्न सहावा पहा, राधाबाई गावाकडे गेली, तिची क्रिया जाण्याची पूर्ण झालेली आहे त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक भूतकाळ. आता राधाबाई गावाकडे जाणार आहे म्हणजे हा भविष्यकाळ. राधाबाई गावाकडे जाईल हा सुद्धा काय आहे भविष्यकाळ आहे. राधाबाई गावाकडे जात आहे ही वर्तमान काळ आहे. तर आपल्याला गेली म्हणून उत्तर आलेलं आहे सहाव्याचा पर्याय क्रमांक एक.
आता पुढचा प्रश्न पहा. प्रश्न सात ते नऊ साठी सूचना, खालीलपैकी भविष्यकाळी वाक्याचा पर्याय क्रमांक शोधा. आता भविष्यकाळ म्हणजे काय, तर उद्या घडणार ती घटना घटणार, ती जी घटना आहे ती घडणार आहे. जाईल, करील, खेळेल, येईल, तर अशा प्रकारचे जे शब्द असतात त्यांना भविष्यकाळ असं म्हणायचं आहे. तर पहा, कविता चित्र काढेल, कविताने चित्र काढले. तीन, कविता चित्र काढत होती, कविता चित्र काढते. ह्याच्यामध्ये वाक्य सेम आहे, फक्त ह्याच्या आपल्याला क्रियापदाच्या रूपावरून ओळखायचं आहे, आपल्याला ओळखायचं आहे भविष्यकाळ. आता पहा, चित्र काढेल म्हणून आपला पर्याय क्रमांक येणार आहे एक. आता इथं बघा, काढले, काढत होती, काढते, तर हे हा येणार आहे कविता चित्र काढेल हा भविष्यकाळ. आता प्रश्न आठवा पहा, सुरेश शाळेत गेला, सुरेश शाळेत जाईल, जाईल म्हणजेच हा काय येणार आहे भविष्यकाळ. सुरेश शाळेत जात होता, सुरेश शाळेत गेला होता, तर हे येणार नाहीत. आता प्रश्न नववा पहा, मांजर दूध पिते. आता याच्यामध्ये काय येईल बरं, मांजर दूध पिईल असं आपल्याला वाक्य असायला हवं, कारण सगळीकडे सेम आहेत. तर असं आहे पर्याय क्रमांक चार. तर तुम्हाला अशा पद्धतीने क्रियापदावरून ते लगेच वाक्य तयार करता आलं पाहिजे. आता प्रश्न दहावा आहे, खालीलपैकी भूतकाळी क्रियापद कोणते? तर जो आपला प्रश्न दहावा आहे त्याच्यामधून काय करायचं आहे, आपल्याला भूतकाळी रूप शोधायचं आहे. ही सगळी तुम्हाला क्रियापद दिलेली आहेत, जाईल, वाचेल, करतो, गेला, आणि ह्या क्रियापदाच्या रूपावरून आपल्याला भूतकाळी रूप शोधायचं आहे. आता जाईल म्हणजे काय आहे, भविष्यकाळ. वाचेल हाही भविष्यकाळ. करतो म्हणजे तो सध्या चालू आहे क्रिया, वर्तमान काळ. आणि गेला म्हणजे हे काय आहे, भूतकाळ आहे, घडून गेलेली क्रिया आहे. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. आता प्रश्न अकरावा पहा, पुढील शब्दांच्या यादीत एकूण किती क्रियापदे भविष्यकाळी आहेत? आता भविष्यकाळासाठी एक छान लक्षात ठेवायचं आहे, जाईल, करील, बसेल, उठेल अशा पद्धतीचे जे शब्द असतात त्यांना आपण भविष्यकाळ म्हणायचं आहे. तर याच्यामध्ये पहा, गेला येणार नाही, जाईन, खाल्ला पण येत नाही, गातो येणार नाही, पडेल, वाचेल, होते पण येणार नाही. तर हे तीन शब्द काय आहेत, भविष्यकाळी आहेत. जाईन, पडेल, वाचेल, म्हणून आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. तर किती शब्द आहेत असे भविष्यकाळी, तीन आहेत. आता प्रश्न बारावा तुम्ही पाहायचा आहे, खालील वाक्यात भविष्यकाळी नसलेले वाक्य कोणते? म्हणजे आपले बाकी सगळे तीन वाक्य काय आहेत, भविष्यकाळी आहेत आणि एकच वाक्य तुम्हाला भविष्यकाळामध्ये दिलेलं नसणार आहे. तर पहा, आई पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय. आई पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय, येण्याची क्रिया अजून झालेली नाही, होणार आहे, त्यामुळे या वाक्यामध्ये भविष्यकाळ आहे. आता दुसरा आहे, मुलगा धावतच स्वयंपाक घरात गेला, तो गेला पण धावतच, म्हणजे हे काय आहे, भूतकाळ आहे. तर आपलं वाक्य हेच येणार आहे. तरी पण आपण पुढचे पर्याय पाहूया. हो सर, उद्या नक्की येणार शाळेत, उद्याची क्रिया येणार शाळेमध्ये, म्हणजे हा सुद्धा काय आहे, भविष्यकाळ आहे.
पर्याय क्रमांक चौथा पहा, संध्याकाळी आल्याबरोबर मी पेढे खाणार. संध्याकाळी घरी आल्याबरोबर खाणार म्हणजे हा सुद्धा भविष्यकाळ आहे. पर्याय क्रमांक दोन मध्ये मात्र हा काय आहे? भूतकाळ आहे. मुलगा धावतच स्वयंपाकघरात गेला. आता प्रश्न तेरा ते चौदा साठी ही सूचना आपल्याला उपयोगात आणायची आहे. पुढील प्रश्नात योग्य पर्यायांची निवड करा. तर पहा, थोड्याच वेळात सामना. आता ह्या वाक्यावरून आपल्याला सामना थोड्याच वेळात हे जे आहे ह्याच्यावरून लक्षात घ्यायचं आहे की सामना सुरू होईल, होतो, नाही, गेला, काय येईल बरं सांगा बरं तुम्ही. अगदी बरोबर, होईल. थोड्याच वेळात सामना सुरू होईल. पुढं घडणारी जर घटना असेल तर आपण त्यावेळेस काय म्हणतो? होईल. त्यामुळे आपलं उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक एक. आता पहा बरं, थोड्याच वेळात सामना सुरू होतो आपण असं म्हणत नाहीये. थोड्याच वेळात सामना सुरू नाही हे पण होत नाही. थोड्याच वेळात सामना सुरू गेला कसं होत नाही. म्हणून आपलं या ठिकाणी क्रियापद कोणतं येणार आहे? होईल. थोड्याच वेळात सामना सुरू होईल. हे आपल्या आपल्या कल्पनाशक्तीनं असे वाक्य सोडवायचे आहेत. आता प्रश्न चौदावा पहा, सुधा मैत्रिणीला पत्र. आता हे वाक्य आपल्याला काय करायचं आहे? वर्तमान काळामध्ये तयार करायचं आहे. तर कसं येईल? सुधा मैत्रिणीला पत्र लिहिले. लिहिले म्हणजे भूतकाळ होणार आहे, पण आपल्याला वर्तमान काळ लिहिल, भविष्यकाळ येणार आहे. लिहिणार आहे, आणखीन तिला कृती ती करण्यासाठी घ्यायची आहे. लिहिते, आता पहा लिहिते ही क्रिया सध्या चालू आहे. सुधा मैत्रिणीला पत्र लिहिते हे जर क्रियापद आपण या ठिकाणी घेतलं तर वर्तमानकाळी वाक्य होते. म्हणून आपलं उत्तर आलेलं आहे पर्याय क्रमांक चार. आता शेवटचा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणते वाक्य वेगळे आहे? आता आपल्याला वेगळं वाक्य शोधायचं आहे. भारताने सामना जिंकला, सर्वांनी नमस्कार केला, प्रभाकरची उद्या परीक्षा आहे, दीपकने कथा वाचली. तर आता पहा, भारताने सामना जिंकला हे भूतकाळी आहे, सर्वांनी नमस्कार केला हे सुद्धा भूतकाळी आहे, प्रभाकरची उद्या परीक्षा आहे म्हणजे हे भविष्यकाळी आहे, दीपकने कथा वाचली हे सुद्धा काय आहे? भूतकाळी आहे. पर्याय क्रमांक तीन मात्र काय आहे? भविष्यकाळी आहे. म्हणून आपलं वेगळं उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक तीन. तर बालमित्रांनो, अशा पद्धतीनं काळावरचे प्रश्न परीक्षेमध्ये आले तर न घाबरता सोडवायचे आहेत. फक्त काळ जे आहे तीन प्रकार, वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्यकाळ, ह्या संकल्पना तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्यायच्या आणि क्रियापदाच्या रूपावरून तुम्ही काळ व्यवस्थित ओळखून सोडवायचा आहे.